नमस्कार. सायली आणि अर्जुन कोर्टामध्ये जाणार तेवढ्यात महिपतच्या काही गुंडांनी अर्जुनवरती हल्ला केलेला असतो. त्यामुळे रविराज खूपच घाबरतात. सायलीला तर चक्कर आलेली असते. त्याच वेळेला रविराज मोठ्याने ओरडतात, अर्जुन, अर्जुन उठ, आपल्याला केस लढायची आहे अर्जुन. तेवढ्यात मात्र महिपत बोलतो, रविराज काही केल्या तो उठणार नाही. त्यावेळेला लगेच रविराज म्हणतात, महिपत तुला सोडणार नाही मी. नाही ना तुझी अवस्था खूपच बिकट केली तर नावाचा महिपत नाही मी. आता तर तू बघच. असं म्हणताच रविराज म्हणतात, तू काय माझी अवस्था बिकट करणार? अरे अवस्था तर मी तुझी बिकट करणार आहे, तुला तुझी योग्य ती लायकी दाखवून. तेव्हा मात्र तो खूपच चिडलेला असतो. रविराज महिपतला बोलतो, महिपत आता तुझी वाट लागली की नाही बघ. आता तुझी अशी काही दशा होईल ना की तू स्वतःला सावरूच शकणार नाही. आणि काही झालं ना महिपत तरी मी तुला आता जिंकू देणार नाही. तू जे काही वागलायस ना ते चुकीचं वागलायस. तेवढ्यात मात्र रविराज सायलीजवळ जातात आणि सायलीच्या चेहऱ्यावर पाणी मारतात. तेव्हा लगेच मोठ्यानी महिपत बोलतो, काय करायचंय ते करा, पण कितीही काही झालं तरीसुद्धा मी या अर्जुनला आज कोर्टात पोचूच देणार नाही. तेव्हा रविराज म्हणतात, आज नाही पोचला तरी उद्या पोचेलच ना, प्रत्येक वेळेला तूच जिंकशील असं नाही होणार. हे ऐकून रविराज खूपच हादरलेले असतात. त्यावेळेला लगेच महिपत बोलतो, बघूया ना कोण जिंकतंय ते, नाहीतरी मीच जिंकणार, माझी पूर्णपणे खात्री आहे. तेव्हा मात्र रविराज काहीच बोलत नाही. त्याच वेळेला सायली शुद्धीवर येते आणि चक्क ती महिपतच्या कानाखाली खेचते आणि महिपतला बोलते, महिपत आज तू माझ्या नवऱ्यावरती हल्ला केलायस, नाही ना तुझी लायकी तुला दाखवली तर नावाची सायली अर्जुन सुभेदार नाही. अरे लपून छपून वार करणाऱ्यापेक्षा ना समोर येऊन वार करण्याची हिंमत ठेव, मग बघते ना तू काय काय करतोस ते. तेव्हा मात्र महिपतला खूपच राग येतो आणि महिपत बोलतो, तुझी एवढी हिंमत की तू माझ्यावरती हात उचललास, मी तर तुला आता माफ करणारच नाही.
अजिबात नाही.
त्यावेळेला लगेच सायली बोलते, चल निघ, मुळात मला तुझ्याकडून कसलीच अपेक्षा नाही आहे. एक नंबरचा खोटारडा आहेस तू, खोटारडा. अरे तुझ्या या नालायक मुलीला वाचवण्यासाठी तू तिला पाठीशी घालतोयस. कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही.
तेवढ्यात अर्जुनला शुद्ध आलेली असते आणि अर्जुन सायलीला बोलतो, मिसेस सायली जाऊ देत, ह्या असल्या माणसांच्या नादी लागायचंच नाही. मिसेस सायली, एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुमच्यासोबत आहे, तुम्हाला काळजी करायची गरज नाही मिसेस सायली. तेव्हा मात्र सायली खूपच चिडलेली असते. सायलीला खूपच राग आलेला असतो. सायली मोठ्याने बोलते, पुरे, आता काहीही झालं तरी सुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही. तेवढ्यात लगेच अर्जुन सायलीला बोलतो, सायली चला. आणि सायली अर्जुन घरी आलेले असतात. त्याच वेळेला प्रताप मोठ्याने ओरडतात, अर्जुन अरे काय झालं तुला, अरे केवढं लागलं हे? तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, डॅड डॅड तुम्ही काळजी करू नका, शांत राहा, तुम्हाला काळजी करायची गरज नाही डॅड. तेव्हा लगेच रविराज म्हणतात, पुरे, आता मला या विषयावरती काहीच बोलायचं. तेवढ्यात लगेच मोठ्यानी प्रतापराव बोलतात, खरं सांगू का अर्जुन, आता हा विषय थांबव, कारण मला कळून चुकलंय काहीतरी मोठा प्रॉब्लेम झालाय. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी आता कोणालाच माफ करणार नाही, एकेकाला एकेकाची लायकी दाखवणारच. त्यावेळेला अर्जुनला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला प्रतापराव बोलतात, यावेळेला मात्र मी त्या माणसाला सोडणार नाही. एकदा मला तर आता माझ्या मुलाला त्यांनी वेठीस धरलंय, आता मी त्याला माझी लायकी दाखवणारच. आता तुम्ही बघाच मी काय काय करतो ते, त्याशिवाय मी शांत नाही बसणार. तेव्हा मात्र ते खूपच चिडलेले असतात. ते मोठ्याने बोलतात, पुरे झालं, आता नको त्या गोष्टीचा विचारच करायचा नाही, आता सगळं काही आपल्या मनासारखंच करायचं. तेव्हा मात्र रविराज शेवटी मोठ्याने बोलतात, एक गोष्ट सांगू का अर्जुन, या महिपतवरती विश्वास नको ठेवूस, हा महिपत एक नंबरचा खोटारडा माणूस आहे आणि मला तर आता त्याच्याशी बोलायची इच्छाच नाही. त्यावेळेला महिपतला खूपच राग आलेला असतो. महिपत मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता हे सर्वच समाप्त झालंय, काही झालं तरीसुद्धा मी आता त्या गोष्टीसाठी त्या सायलीला माफ करणार नाही. इकडे साक्षीसुद्धा त्याच्यावरती चिडलेली असते आणि ती मोठ्याने बोलते, अण्णा पुरे झालं, खरंच तुमच्या या गोष्टींचा त्रास व्हायला लागलाय, नको त्या गोष्टी तुम्ही वाढवून ठेवताय अण्णा. तेव्हा लगेच महिपत बोलतो, पुरे, तू मला शिकवायचं नाहीस. तसंच इकडे सायली अर्जुनला बोलते, अर्जुन सर तुम्ही अडवलत म्हणून, नाहीतर त्या महिपतला त्याची योग्य ती लायकी दाखवली असती.
तेव्हा मात्र महिपत इकडे साक्षीला म्हणत असतो, नाही ना त्या सायलीला आता चांगलीच अद्दल घडवली, तिला नाही ना कायमचं ढगात पाठवलं तर नावाचा महिपत नाही. तेवढ्यात मात्र सायली इकडे अर्जुनला बोलते, अर्जुन सर, जेव्हा त्या महिपतच्या गुंडांनी तुमच्यावरती हल्ला केला तेव्हाच मी खरं तर समजून गेले, आता या माणसाला धडा शिकवायचा, या माणसाला त्याची योग्य ती लायकी दाखवायची, त्याशिवाय आपण गप्प बसायचं नाही. तेव्हा मात्र लगेच अर्जुन बोलतो, मिसेस सायली, नको त्या गोष्टी वाढवू नका, कशाला उगाच नको त्या गोष्टी वाढवताय. आणि तसंही मिसेस सायली, तुम्हाला तर माहितीच आहे महिपत कसा आहे तो, त्यामुळे प्लीज सोडा विषय. तेव्हा लगेच सायली मोठ्याने बोलते, तो कसाही असू दे, पण तो जर का माझ्या नवऱ्याच्या वाटेला गेला तर मात्र मी त्याला सोडतच नाही. आता नाही ना त्याला त्याची लायकी दाखवली तर बघा. तेव्हा मात्र महिपतला इकडे खूपच राग आलेला असतो आणि महिपत साक्षीला म्हणत असतो, साक्षी आता तू बघ तिची काय अवस्था करतो ती. तेव्हा साक्षी म्हणते, तुम्ही कोणाचीही अवस्था करू नका प्लीज, तुम्ही शांत राहा अण्णा, कारण तुमच्या या गोष्टीपायी केस आपल्या हातातून निघून जाईल. तेवढ्यात मात्र इकडे रविराज प्रतिमाला बोलतात, प्रतिमा चल. त्याच वेळेला त्यांचं लक्ष प्रियावरती जातं आणि ते प्रियाला बोलतात, तन्वी, अर्जुनवरती हल्ला झाला तेव्हा तू कुठे होतीस, कारण तू तर आमच्या सोबतच आली होतीस. तेव्हा लगेच मोठ्यानी अर्जुन बोलतो, जाऊ देत ना, त्या हल्ल्यात ही सुद्धा सामील असेलच. त्यावेळेला प्रिया बोलते, प्लीज बस झालं, मला आता या गोष्टीवरती वाद नाही घालायचा. अर्जुन काही झालं तरी तू माझ्यावरती का येतोस, मुळात मी काहीच केलेलं नाही, त्यामुळे प्लीज असा विचारसुद्धा करू नकोस. तेव्हा मात्र अर्जुन खूपच चिडलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अर्जुन नीट प्रियाला आणि त्या महिपतला धडा शिकवू शकेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.